नमस्कार, टू the पॉईंटमध्ये आपलं स्वागत. माझ्यासोबत श्याम गायकवाड आहेत, प्रोग्रेसिव्ह रिपब्लिकन फ्रंटचे मुख्य समन्वयक. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये जे यश मिळालं त्या यशाच्या पाठीमागे प्रोग्रेसिव्ह रिपब्लिकन फ्रंट होता. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर किल्ला लढवत होते, त्याचबरोबर महाविकास आघाडीबरोबर हा फ्रंट होता. आता लोकसभेत जे मतांचं पोलरायझेशन झालं किंवा महाविकास आघाडी कशी कशी जिंकली याचं जे विश्लेषण होतं आहे त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा विषय आहे. गायकवाड साहेब, आपलं खूप खूप स्वागत. एकीकडे लोकसभेच्या निवडणुका जर पाहिल्या तर महाराष्ट्रातले काही साहित्यिक किंवा चळवळीतले नेते जे आहेत त्यांनी थेट महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, याचं कारण काय होतं?
सर्वात मुख्य कारण जे होतं की भारताचं संविधान आणि लोकशाही ही संकटात आहे अशा प्रकारचं एकूण राजकीय वातावरण होतं.
हं. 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 हं.
आणि त्याचबरोबर भाजपाने जो प्रचार अत्यंत आक्रमकपणे केला की इस बार चारसो पार, तो चारसो पार कशासाठी?
हं. हां. हं.
तर हे चारसो पार जर झालेच तर संविधान नक्कीच बदलणार, हे देशातली लोकशाही संपुष्टात येणार आणि या देशामध्ये एकचालकानुवर्तित्व म्हणजे लोक हुकुमशाही येणार, अशा प्रकारची एक जाणीव भीतीसारखीच जनमानसामध्ये पसरली होती.
हं. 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 हं.
त्यामुळे सर्वच समाज जनसमूहांच्या मधला जो बुद्धिवादी वर्ग आहे, विचार करणारा वर्ग आहे, विशेष करून आंबेडकरी फुले आंबेडकरी विचारधारा मांडणारा जो बुद्धिवादी वर्ग आहे सगळ्या महाराष्ट्रातला आणि भारतातला, तो आपापल्या परीने संघटित झाला.
हं. हं. हं.
त्याचप्रमाणे हिंदूंमधला सुद्धा एक प्रोग्रेसिव्ह वर्ग जो आहे तोही संघटित झाला.
हं. हं. हा संघटित झाला की संघटित तुम्ही लोकांनी केला?
नाही, याच्यामध्ये एक संघटित होण्यासाठी ड्रायव्हिंग फोर्स म्हणून आम्ही सुरुवातीला काम केलेलं आहे.
हां. हं.
अगदी महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर आम्ही शंभरपेक्षा जास्त मोठ्या सभा घेतल्या, संमेलनं घेतली, अगदी नागपुरापासून तर कोल्हापूरपर्यंत, मुंबईत, सर्व विभागा विभागांच्यामध्ये.
हं. हं.
आणि त्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की या देशातली लोकशाही टिकली पाहिजे.
हं.
मुख्य म्हणजे संविधान टिकलं तर लोकशाही टिकेल.
आता तुम्ही वारंवार <clears throat> वारंवार संविधान बदलण्यासाठी चारशेचा चारशे पारचा नारा असं म्हणता. भाजपचं म्हणणं आहे की संविधान आम्ही बिलकुल बदलणार नाही, संविधानाला हात घालणार नाही. आता मला समजून सांगा की हे संविधान बदलणार नाही म्हणतायत, तुम्ही म्हणताय संविधान बदलणार.
हे बघा, ते संविधान बदलणार आहेत असं त्यांचे प्रवक्तेच बोलत आलेले आहेत.
हं.
हा काय आम्ही त्यांच्यावर आरोप केलेला नाही. तुमच्या लक्षात असेल की माजी केंद्रीय मंत्री आणि कर्नाटकचे त्याचे खासदार अनंत हेगडे हे प्रसारमाध्यमांच्या समोर जाहीरपणे बोललेले आहेत की आम्ही चारशेपेक्षा जास्त निवडून आलो तर आम्ही संविधान बदलणार आहोत. आता अयोध्येमध्ये त्यांचे लल्लू सिंग नावाचे जे उमेदवार पडले, ज्यांना अवधेश पासींनी अयोध्येमध्ये त्यांचा पराभव केला, त्यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितलं होतं. त्याचबरोबर ज्या मिर्धा आहेत, ज्या निवडणुकीला उभ्या होत्या, त्यांचे किती अगदी पंकजा मुंडे सुद्धा बोलल्या होत्या बरं का. अगदी.
पण नरेंद्र मोदी तर म्हणतात मी संविधान बदलणार नाही, संविधानानुसारच हा देश चालेल, आणि त्याचे नेते बोलतात, हे कसं मानायचं?
प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदी नंतर नंतर बोलायला लागलेले आहेत. सुरुवातीला जर तुम्ही बघितलं तर नरेंद्र मोदींचं एकूण जो राजकीय व्यवहार आहे आणि त्याने घेतलेले निर्णय आहेत हे संविधानावरती आघात करणारेच आहेत ना.
मला समजून सांगा काय काय आघात झाला नेमका असं?
साधी प्रश्न असा आहे की आपल्या देशामधले देशामध्ये संविधानानं दिलेले जे आरक्षण आहे त्याचा जो पाया आहे तो सामाजिक आहे. मागासलेपणाचे निकष हे जातीवर ठरले जातात, त्याचे निकष आर्थिक नाही आहेत. असं असताना सुद्धा मोदींनी त्या पायामध्येच हस्तक्षेप करून इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी दहा टक्के आरक्षण हे संसदेमध्ये मंजूर करून घेतलं ना. हा हा संविधानावरती हल्लाच होता की. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील की मोदी शासनानं संविधानावरती हल्ले केले आणि नंतर मग ते ते तसे हल्ले करत होते म्हणूनच तर त्यांचे प्रवक्ते, त्यांचे मोठे मोठे नेते जाहीरपणे बोलत होते की आम्हाला संविधान बदलायचं म्हणून. आणि बरं ते बोलतात त्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की भाजप हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची राजकीय शाखा आहे. भारतीय जनता पक्ष हे जनसंघाचंच प्रतिरूप आहे. जो जनसंघ ज्याला आर एस एसने म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवकाने स्वयंसेवक संघाने जन्म दिला, ज्याचे पहिले अध्यक्ष श्यामाप्रसाद मुखर्जी होते, जे केंद्रात त्यावेळच्या केंद्रात मंत्री सुद्धा होते. पण लक्षात घ्या की संविधानाची निर्मिती होत असताना त्यावेळेचा जो काळ आपण जर पाहिला तर त्यावेळेला हे जे संविधान आहे हे त्यावेळच्या आर एस एसला आणि जनसंघाला अजिबात मंजूर नव्हतं. त्यांचं असं म्हणणं की हे जे संविधान आहे याच्यात कुठल्याही प्रकारे जी आपली भारतीय संस्कृती आहे, म्हणजे त्यांच्या दृष्टीने जी संस्कृती, ज्याला ती संस्कृती म्हणतात, ती संस्कृती त्याच्यावर आधारित नाही असं आपलं संविधान.
हम्म. हम्म.
हे संविधान म्हणजे परकीयांच्या संविधानाची केलेली कॉपी आहे आणि आपलं जे भारतीयत्व त्यांच्या दृष्टीने जे आहे त्याला आपण हिंदुत्वच म्हणू, त्याचा कुठलाही अवशेष, कुठलाही अंश या संविधानात नाही आहे.
हम्म.
त्यामुळे हे संवि
आता तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा काढला, uddhav thackeray हिंदुत्वाचा पुरस्कार करतात, तुम्ही त्यांच्यासोबत गेलात.
हे बघा, प्रश्न असा आहे, आम्ही असं ठरवलं की जो कोणी संविधानाच्या बाजूला आहे, संविधान वाचवण्याच्या लढाईत आहे, आपण त्याच्याबरोबर केलं पाहिजे.
हां हां
भाजपाचं हिंदुत्व
हां
आणि उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व
हम्म.
याच्याबद्दल नेमकेपणानं त्याचं परिशीलन व्हायला पाहिजे, ॲनालिसिस व्हायला पाहिजे.
म्हणजे फरक आहे, तुम्हाला म्हणायचं फरक आहे, मला समजून सांगा ना, फरक फरक काय?
फरक आहेच, साधं आहे ना. ज्या वेळेला ज्या वेळेला uddhav thackeray असं म्हणतात की माझं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही, त्यांचं आताच्या निवडणुकांच्या मध्ये त्याने एक जे भाषण केलं ते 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 फार स्पष्टपणे बोलले की तुकाराम बुवांच्या, संत तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या पद्धतीनं बुडवण्यात आल्या तशाच पद्धतीनं भाजपा संविधान बुडवणार आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हा फरक नक्कीच आहे ना. दुसरी गोष्ट अशी आहे की बदललेल्या परिस्थितीमध्ये
हम्म.
उद्धव ठाकरेंना पुरोगामित्वाची पावलं उचलावीच लागतील.
हम्म.
त्यांच्या शिवसेनेला,
भाजप म्हणते नुकसान होईल, समजा हिंदुत्व सोडलं की उद्धव ठाकरेचं नुकसान होईल.
हे बघा, आता हिंदुत्व इतकं कवटाळून त्याचा इतका गजर करून भाजपचा काय फायदा झाला आहे?
हां
स्वतः राम मंदिराचा, रामाचा त्यांनी त्यांच्या नावाचा मंदिराचा इतका मोठा राजकीय व्यापार केला, तिथेच त्यांचा उमेदवार पडतो, हे कसलं लक्षण आहे?
हां हम्म.
वास्तविक त्याचा गांभीर्याने विचार आता भाजपाने भाजपाने करायला पाहिजे.
हम्म.
आज एक वेगळ्या प्रकारचं द्वंद्व भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्येच लागलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे स्वयंसेवक संघाचे जे सरसंघचालक आहेत,
हम्म.
मनोहर भाग आपला भागवत, मोहन भागवत जी बोलले आता की संयमानं घ्यायला पाहिजे होतं, विरोधकांशी संयमानं वागायला पाहिजे होतं, अहंकार सुद्धा असायला नको पाहिजे होता वगैरे वगैरे ते काय म्हणालेत.
हम्म. मोहन भागवत. हम्म. हम्म.
प्रश्न असा की त्यांनी मणिपूरचाही विषय काढला.
हम्म.
मला आश्चर्य वाटतं की वर्षभर मणिपूर पेटतंय तोपर्यंत कधी भागवतजी कधी काय एक वर्षभर कधी काय बोलले नाहीत.
हम्म. मग ते उशिरा बोलले, निवड निकाल लागल्यानंतर. पण पण हां
मला वाटतं हे जे निकाल आहेत या निकालांनी भागवतांना असं बोलायला भाग पाडलेलं आहे.
पण गायकवाड साहेब, एक प्रश्न असा आहे की तुम्ही जेव्हा शिव शिवसेना भवनाची पायरी चढलात तर तो ज्या शिवसेनेचा तुमच्याशी एवढी वर्ष संघर्ष आहे, तर त्या तेव्हा असं नाही वाटलं की आयुष्यामध्ये मला शिवसेनेमुळे खूप नुकसान झालं, त्रास झाला आणि आणि
जेव्हा मी तिथे बोलताना बोलताना मग आठवले साहेब स्पष्टपणे बोललो, माझे माझं कौटुंबिक दुःख किती मोठं आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हां हं,
शिवसेनेबरोबर जे आम्ही संघर्ष जो झाला आमचा तो वैचारिक होता, रस्त्यावरती पण झाला तो.
हं,
अगदी दलित पॅन्थरच्या जन्मापासून आम्ही दलित पॅन्थरमध्ये आहोत.
हं, हं,
तर दलित पॅन्थरचा संघर्ष शिवसेनेबरोबर का झाला याची सगळी कारणं सगळ्या जगाला माहिती आहेत.
हं, हं,
मुद्दा असा होता की शिवसेना
हं,
तिच्यामध्ये ज्या वेळेला भाजपानं फूट पाडली
हं,
आणि शिवसेनेचा एक गट भाजपचा एक सेल म्हणून काम करतोय
हां
आणि दुसरी जी शिवसेना जी जिचं नेतृत्व uddhav thackeray करतायत,
हं,
तर उद्धव ठाकरेंना स्वतः
हं,
राष्ट्रसंघाचा आणि भाजपचा चांगला अनुभव आलेला आहे आणि ते इंडिया आघाडीबरोबर जातात.
हां हां
मी असं म्हणतो की त्यांचा हा निर्णय अत्यंत प्रागतिक अशा पद्धतीचा आहे असं आम्हाला वाटलं.
हं, हां
आणि जिथे संविधानाचं अस्तित्वच
हां
इरे म्हणजे धोक्यामध्ये आहे असं वातावरण तयार झालेलं आहे, अशा वेळेला संविधान वाचवण्यासाठी, म्हणजे संविधान वाचलं तर या देशामधली लोकशाही वाचणार आहे.
हं. तुम्ही प्रागतिक म्हणताय, पण मला सांगा की त्यांचे चाळीस आमदार गेले, पक्ष फुटल्यासारखा आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी संविधान वाचवण्याच्या मोहिमेत येणं फरक नाही वाटत? घरात नाही पीठ आणि कशाला हवं विद्यापीठ, हा हा जो हा जो मुद्दा होता शिवसेनेचा, त्या शिवसेनेबरोबर आंबेडकरी जनता.
नाही, मला नाही तसं वाटत. आता प्रश्न कसा आहे की खरी शिवसेना कोणती आणि भाजपाची मांडली झालेली शिवसेना कोणती या बाबतीमध्ये जनतेने आता स्पष्टपणे जनादेश दिलेला आहे.
हं, हं, हं,
त्याच्यावर आता मी जास्त काय बोलायची काय गरज नाही, जनादेशच समोर आलेला आहे.
हं,
दुसरी गोष्ट, आम्ही शिवसेनेबरोबर नव्हतो.
हां,
एक प्रागतिक पाऊल उचललेली शिवसेना जिचं नेतृत्व उद्धवजी ठाकरे करतायत ती इंडियाबरोबर होती.
हां, हं,
आणि हा जो फिनोमिना आहे की सगळे विरोधी पक्ष ज्यांची संविधानावर निष्ठा आहे, या देशात लोकशाही राहावी असं ज्या ज्या पक्षांना वाटलं त्यांची इंडिया आघाडी उभी राहिली, जिचं नेतृत्व राहुल गांधींनी केलं, खरगेंनी केलं, अखिलेशनी केलं, बरं का, सगळ्यांनी केलेलं आहे.
हं, हं, हं,
अशा वेळेला एक जनवादी पर्याय उभा राहतो, संविधानवादी.
हं,
त्यावेळेला निश्चितपणे आता माझं व्यक्तिगत दुःख प्रचंड मोठं असू शकेल, पण माझ्या दुःखापेक्षाही या देशातलं दुःख अत्यंत मोठं आहे की जर संविधानच संपुष्टात येणार असेल तर ते किती मोठं दुःख असेल, किती मोठं पारतंत्र्यात आपण जाणार आहोत आणि एका नवीन हुकुमशाहीखाली आपण चिरडले जाणार आहोत, जी हुकुमशाही अत्यंत क्रूर असेल.
हां. हं. हं.
मी तुम्हाला सांगतो, हिंदुत्वाचं नाव घेऊन हे लोक जे इथं हुकुमशाही लादू पाहत होते त्यांचा आदर्श कोण आहे?
हं. हं.
जे संविधानाला हे म्हणजे परकीय दस्तावेज म्हणतात, यांचा आदर्श कोण आहे? यांचा आदर्श मुसोलिनी आहे, यांचा आदर्श हा हिटलर आहे.
हं. हं.
इव्हन म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सगळा पोशाख जो आहे तो मुसोलिनीनेच.
पण हीच हीच हं. पण एवढं सगळं करत असताना तुम्हाला विश्वास होता की इंडिया आघाडीबरोबर जी आंबेडकरी लोक आहेत ते जातील? कारण वंचितची खूप मोठी ताकद लोकसभेत दिसली होती मागच्या आणि विधानसभेला दिसली होती.
हे लक्षात घ्या, एक लक्षात घ्या की आंबेडकरी जनता ही अत्यंत सुबुद्ध आणि प्रबुद्ध जनता आहे,
हं.
जी ज्योतिबा फुलेंना, राजर्षी शाहू महाराजांना आणि बाबासाहेब आंबेडकरांना केवळ त्यांच्या पुतळ्यांना मानत नाही, ती त्यांच्या विचारांना मानते आणि त्यांच्या विचारांशी समर्पित आहे. कुणीही असा दावा करू शकत नाही की आंबेडकरी जनते आंबेडकरी जनता आणि तिचा मधा मताधिकार म्हणजे माझी जागिरी आहे, असं काही नाही आहे.
हं. हं.
आंबेडकरी जनतेने दाखवून दिलं की आमची बांधिलकी
हं. हं.
ही आंबेडकरी विचारांशी आहे आणि फॅसिझमबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी फार स्पेसिफिकली लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे, हे आंबेडकरी जनतेला माहिती आहे.
हं. पण इंडिया अलायन्समध्ये congress आहे, म्हणजे हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. congress सुद्धा एक जळतं घराचं आहे, congress सुद्धा भाजपची म्हणजे ते फा फायदा करून घेणारे पक्ष आहेत, मोकापरस्त आहेत, असं जर आहे तर ते ते लोकांच्या मनातून तुम्ही काढावं लागलं की निघालं?
हे बघा, एक हे बघा, मुद्दा म्हणजे congress काय आहे
हां.
त्याचं डेफिनेशन करण्याचा नव्हता.
हां.
मुद्दा हा होता, congress काय आहे हे आम्हाला नव्यानं सांगायची काही गरजच नाही आहे, किंवा अखिलेश काय आहे किंवा ममता बॅनर्जी काय आहेत हे आम्हाला सांगायची काही गरज नाही आहे.
हां. हां.
आमचा प्रश्न असा आहे की आत्ता त्यांनी काय भूमिका घेतलेली आहे, आत्ता त्यांची भूमिका
हां. मग त्यांची भूमिका आधीची बदलली आहे, आत्ता प्रोग्रेसिव्ह आहे म्हणून तुम्ही सोबत गेला.
हे बघा, आता संविधानवादी जर एक प्रोग्रेसिव्ह अलायन्स उभा राहत असेल,
हं.
कारण झाले काय, शेतकऱ्यांच्यावर त्यांच्या मूलभूत अधिकारांच्या वरती किती मोठा हल्ला झाला आहे. जगातलं एक फार मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन, एवढं मोठं आंदोलन झालं नाही कधी, ज्याच्यात साडेसातशे शेतकरी मारले गेले, शहीद झाले. संपूर्ण भारतभर दलित आणि आदिवासी समूहांच्यावरती अमानुष हल्ले झालेले आहेत, त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे मोदी शासन काळामध्ये. कामगारांना मोडून काढलेलं आहे, मोठ्या प्रमाणात कंत्राटीकरण आलेलं आहे. नवीन जे कामगार कायदे आणलेले आहेत, म्हणजे जे लेबर कोड आणलेले आहेत आत्ता, ते लेबर कोड आणताना जवळजवळ एकोणतीस अत्यंत मूलभूत असे कामगार कायदे आहेत, ते सगळे कायदे मोडीत काढलेले आहेत. म्हणजे प्रश्न कसा आहे, मोठ्या प्रमाणात कंत्राटीकरण आणलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल या मोदी काळामध्ये बंदरं विकली गेली एका विशिष्ट अशा म्हणजे कॉर्पोरेट सेक्टरला, त्याच्यामध्ये अदानी मोठ्या प्रमाणात आहेत. विमानतळं देण्यात आली, विकली, धातूच्या खाणी विकल्या गेल्या, नद्या विकल्या गेल्या. आता इथे बस्तरमध्ये ज्या पद्धतीनं हसदेवचं जंगल आहे, एका रात्रीत पन्नास हजार झाडं कापली गेली, जुनी झाडं, जुनं जंगल, घनदाट जंगल, कारण त्या जंगलाच्या खाली धातूच्या खाणी आहेत. मणिपूरचं सुद्धा मूळ कारण काय, मणिपूरच्या त्या सगळ्या डोंगरांच्या मध्ये, त्या पर्वतांच्या मध्ये अमूल्य असा धातूचा खजिना आहे. तो खजिना एका भांडवलदार आणि कॉर्पोरेट सेक्टरच्या सगळ्या लोकांना देण्याच्यासाठी तिथे मुद्दामून कुकी आणि मैती यांच्यामध्ये हा सगळा वांशिक असा संघर्ष मुद्दामून पेटवण्यात आलेला आहे. तो मुद्दा कसा आहे की हे सगळं जनतेला कळलं, सगळ्या कामगारांना विचारा, कर्मचाऱ्यांना विचारा, शासकीय कर्मचाऱ्यांना विचारा, जुन्या पेन्शनचा आणि नवीन पेन्शनचा काय वाद आहे. म्हणजे जेणे करून कष्ट करणारा जो समूह आहे सगळ्या जाती धर्मातला कुठलाही असो, त्याला कळलं की आमचं जीवनमान हे खालावत चाललेलं आहे. सगळ्या जगाचे जेवढ्या <clears throat> अर्थसंस्था आहेत त्यांनी सगळं वास्तू पुढं आणलेलं आणि ते आपण भोगतो पण आहोत की जर एक टक्का लोक या देशातले या देशातल्या चाळीस टक्के संपत्तीचे जर मालक असतील आणि या देशातली ऐंशी टक्के जनता ही जर तिला जगणं कठीण होत असेल, हे का भूषणाची गोष्ट नाही आहे की आम्ही ऐंशी कोटी जनतेला पाच किलो धान्य देतो, हे अभिमानाने सांगायची गोष्ट नाही. याचा अर्थ ऐंशी टक्के ऐंशी ऐंशी कोटी जनता ही अन्नांना दशा आहे.
पण तुम्हाला तुम्हाला तुम्हा पण तुम्ही जो विचार केला होता तो अपेक्षित यश मिळालं की कमी मिळालं की मिळालं तेवढं पुरेसं आहे?
आम्हाला यश मिळालेलं आहे. मी तर परत सांगतो की ई व्ही एममध्ये यांना यांनी हव्या तशा गडबडी करून सुद्धा
हां हां
मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला अपयश आलेलं आहे, त्याच्या मित्रपक्षांना अपयश आलेलं आहे. मोदी मागे पडले होते. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भारताचा कुठलाही प्रधानमंत्री हा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मागे कधी पडला नव्हता मतमोजणीच्या वेळेला. त्यांनी नंतर काय करून ते कसे आता निवडून आले ते त्यांचं त्यांना माहिती आहे आणि सगळ्या जगाला माहिती पडलेलं आहे. प्रश्न असा पडतो की आम्ही मताधिकार बजावल्यानंतर सुद्धा जेवढी मतं एका मतदान केंद्रामध्ये पडली जातात त्याच्यापेक्षा जास्त मतांचं नंतर काउंटिंग होतं. ही ॲडिशनल मतं येतात कुठून? म्हणजे ईव्हीएमची सुद्धा गडबड झालेली आहे, झालेली आहेच.
मग ईव्हीएम मध्ये गडबड आहे तुम्ही मान्य करताय. दोन तीन खूप महत्वाचे प्रश्न आहेत. वंचित बहुजन आघाडीमुळे कुणाचा फायदा झाला, कुणाचं नुकसान झालं?
हे बघा, मागच्या वेळेला वंचित बहुजन आघाडीमुळे किती नुकसान झालं होतं याची सगळी आकडेवारी समोर आहे.
हां हां
यावेळेला वंचित बहुजन आघाडीमुळे शिव शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तीन उमेदवार पडलेले आहेत आणि एक याचा पडलेला आहे, म्हणजे congress चा पडलेला आहे.
हां दोन महत्वाचे प्रश्न आणखी. प्रकाश आंबेडकर जे अलुतेदार बलुतेदारांना उमे उमेदवारी देत आहेत, तसं congress आणि भाजप इतर पक्ष जे आहेत ते देत नाही आहेत. मग प्रकाश आंबेडकरांच्या मागे
कोणी सांगितलं असं? नाही, मग कोणी सांगितलं असं?
हां
आता ते वान वानखेडे जे
हां
औरंग आपल्या अमरावतीतून निवडून आले, कोण आहेत ते?
हां हं, हं,
बौद्धच आहेत ना. वर्षाताई गायकवाड कोण आहेत?
हं,
समोर लिस्ट बघायची ना.
हं,
उलट मी असं म्हणतो की मला त्या प्रकाश आंबेडकरांच्यावरती आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल काय बोलायचंच नाहीये.
हं. त्यांना सहा टक्के मतं लोकसभेत मिळाली होती.
तिचं सगळं स्वरूप उघडं पडलेलं आहे आणि लोकांना कळलेलं आहे.
नाही, सहा टक्के मतं मिळाली होती त्यांना गेल्या वेळेला, सहा टक्के त्यांना मतं मिळाली होती.
हां, हे बघा, या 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 महाराष्ट्राचा इतिहास आहे.
म्हणजे
त्यांना मतं पडली असतील, पण महाराष्ट्राचा इतिहास आहे की बाबासाहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा ज्या वेळेला निवडणुका लढल्या, जेव्हा पहिल्यांदाच आपल्याला इथं विधिमंडळ मिळालं होतं एकोणीसशे छत्तीस साली, त्यावेळेला बाबासाहेबांचा जो पक्ष होता स्वतंत्र मजूर पक्ष,
हं, हं,
त्यांचे पंधरा आमदार निवडून आले होते.
हं,
त्याच्यानंतर शेड्यूल कास्ट फेडरेशन त्यांना स्थापन करावी लागली. त्याची काय राजकीय कारणं वेगळी आहेत. त्यांना एक सर्वच कष्टकरी समूहाला एकत्रित करून त्यांना स्वतंत्र मजूर पक्ष उभा करायचा होता. पण नंतर त्यांना पहिल्यांदाच भारतामध्ये दलितांना, धार्मिक अल्पसंख्याकांना, आदिवासींना राजकीय अधिकार मिळणार होते भारताच्या इतिहासात.
हं,
म्हणून त्यांना स्ट्रॅफोर्ड क्रिप्सच्या ज्या योजना होत्या त्याच्याशी च क्रिप्स साहेबांशी चर्चा वगैरे केली आणि नंतर मग त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली.
हां,
शेड्यूल कास्ट फेडरेशन
हं,
महाराष्ट्राचं जे संयुक्त महाराष्ट्राचं जे आंदोलन होतं त्यातला ड्रायव्हिंग फोर्स होता, पाठीचा कणा होता त्या आंदोलनाचा.
हं, हं,
मग तुमच्या लक्षात आलं असेल की त्यावेळेला शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अनेक खासदार निवडून आले होते आणि एकोणीसशे छप्पन्नच्या नंतर सुद्धा
हं,
रिपब्लिकन पक्षाचे असंख्य खासदार निवडून आले होते, महाराष्ट्रात पण आणि उत्तर प्रदेशात पण. हा काय पहिला फिनोमेना नाही आहे बरं का. मुद्दा कसा आहे की आंबेडकरी जनतेला कळलं होतं की आम्ही काय केलं पाहिजे. आणि आंबेडकरी जनता, आंबेडकरी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी, बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिकता जगणारी जी जनता आहे. आता प्रश्न असा आहे की हा जो समाज आहे आंबेडकरी समाज, हा एकोणीसशे पन्नासचा साठचा समाज नाही आहे, हा दोन हजार चोवीसचा आहे. एक अत्यंत ताकदवर असा एक मध्यम वर्ग या समाजात निर्माण झाला आहे आता, ज्याच्यामध्ये अक्षरशः शेकड्यानं I A S आहेत, I P S आहेत, I R S आहेत, I F S आहेत, आज मोठ्या प्रमाणात वैद्यकीय क्षेत्रामधले मोठे मोठे डॉक्टर्स आहेत, अगदी स्पेशलाइज कोर्स केलेले सुद्धा मोठे वकील आहेत. तुमच्या छोट्याशा माहितीसाठी सांगतो ते ते हरेश साळवे म्हणून जे वकील आहेत ना, एन के पी साळवेंचे चिरंजीव आहेत मला वाटतं ते. एन के पी साळवे सुद्धा कन्व्हर्टेड ख्रिश्चन आहेत, मूळचे शेड्यूल कास्टच होते ते. म्हणजे तुम्हाला संधी बाबासाहेबांनी दिली. बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनानं आम्हाला, दलितांना, आदिवासींना, मागासलेल्या सर्व घटकांना, ओबीसींना त्यांनी संधी दिली आणि त्या संधीचं संधीचा जास्तीत जास्त उपयोग आंबेडकरी जनतेने केलेला आहे.
दोन मुद्दे आहे मग आता तुम्ही जर इंडिया अलायन्सला पाठिंबा दिला आहे तर इंडिया अलायन्स निदान संविधान वाचवेल नाही पण संविधान टिकवण्यासाठी काम करेल असं वाटतं की फक्त सत्तेसाठी जाईल असं वाटतं?
हम्म.
म्हणजे याच्यावर तुम्ही चेक कसं ठेवला?
हे बघा, प्रश्न असा आहे की या देशातली या देशातली आता सर्वांना बदलावं लागलंय.
तुम्ही तुम्ही मत म्हणजे तुम्ही हां
बघा, संविधानाबाबतीमध्ये सर्व डाव्या संघटना आणि पक्ष
हां हम्म.
त्यांचे सुद्धा रिझर्वेशन्स होते.
हम्म.
आज आपण चित्र काय बघतोय?
हम्म.
सगळे डावे एका हातात लाल बावटा आणि दुसऱ्या हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन डोक्यावरती त्यांना ते लढ्यामध्ये उतरतायत. म्हणजे संविधानाची किती गरज आहे हे आता डाव्याने कळलेलं आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका विशिष्ट जाती समूहापुरते राहिलेले नाहीत. बाबासाहेब आंबेडकर हे आता या संपूर्ण देशातल्या सर्वच कष्ट करणाऱ्या, मेहनत करणाऱ्या अशा सर्व जनसमूहांचे वैचारिक मार्गदाते म्हणून त्या लोकांनीच त्यांना स्वीकारलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, शाहीनबागचं आंदोलन झालं, मुस्लिम स्त्रिया त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरल्या, त्यांनी गांधीजीचा फोटो घेतला, पण मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांची तसबीर त्यांनी मिरवली. हा फरक आहे. शेतकरी आंदोलनामध्ये दलित किती सहभागी झाले, रिपब्लिकन किती सहभागी झाले हा वेगळा मुद्दा आहे, परंतु शेतकरी आंदोलनामध्ये सुद्धा जागोजागी बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा एक वैचारिक प्रतीक म्हणून पुढे ठेवण्यात आली. आज बाबासाहेबांच्या एकूणच सगळ्या वैचारिकतेवरती सगळ्या जगामध्ये जे जे उठणारे समूह आहेत, कष्ट करणारे समूह आहेत, मग हंगेरीपासून अर्जेंटिनापर्यंत, अगदी आफ्रिकेमध्ये सुद्धा, इतकंच नाही तर काय मुस्लिम कंट्रीजमध्ये सुद्धा, अगदी ईस्टर्न एशियामध्ये सुद्धा बाबासाहेबांना आता लोक समजून घ्यायला लागलेले आहेत.
एक शेवटचा प्रश्न, विधानसभेमध्ये काय चित्र असेल? हे हे हेच कंटिन्यू ठेवणार की याच्यामध्ये काय बदल असेल?
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे की आताच्या निकालांचा जर आपण आढावा घेतला
हां,
तर ही गोष्ट स्पष्ट आहे की भाजप आणि भाजपचे मित्रपक्ष महाराष्ट्रात सत्ता निर्माण करू स्थापन करू शकत नाही. महाविकास आघाडीच्या बरोबर आम्ही राहणार आहोत, पण त्याचबरोबर आमचं अस्तित्व सुद्धा त्याच्यामध्ये टिकलं पाहिजे आणि आम्हाला सुद्धा आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सभागृहांच्यामध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचे आमची राजकीय मागणी असणार आहे आणि ती महाविकास आघाडीला पुरी करावी लागेल.
ती पूर्ण होतील तुमच्या? हां,
कारण महाविकास आघाडी जी सत्तेवरती आलेली आहे ती सर्वच जाती धर्माच्या लोकांच्या मुळे आलेली आहे.
हां,
आणि एक मात्र केलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे, याच्यामध्ये आंबेडकराईट फोर्स जो आहे, मग आंबेडकर आंबेडकरी बुद्धिवादी शंभर गट असतील, शंभर संघटना असतील, पण सगळ्यांचं एकमत झालं होतं की आता आपण एकत्रित यायचं आणि काही करून मोदीचं हुकुमशाही शासन आपण रोखायचं. हा जो एक करंट होता ना, अंडर करंट, हा भाजपच्या लक्षात नाही आला. त्याचं चित्र आपण आज मुंबईत बघतोय ना. आज मुंबईमध्ये जे कीर्तिकर पडले, अमोल कीर्तिकर सत्तेचाळीस मतांनी, आणि तिथे वंचित बहुजन आघाडीने दहा हजार मतं घेतलेली आहेत. आता ते जाणार आहेत निवडणूक आयोगाकडे तक्रार घेऊन, तो वेगळा मुद्दा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मोठ्या आज जर मायावतींनी उमेदवार उभे नसते केले आणि मायावती जर इंडिया आघाडीच्या जर घटक असत्या तर आज मायावती या पंतप्रधान पदाच्या दावेदार असत्या. पण त्यांच्यामुळे सोळा प्रति म्हणजे उमेदवार हे congress चे आणि अखिलेश यादवांच्या समाजवादी पक्षाचे यादवांचे ते पडले ना. आणि जवळजवळ एकोणऐंशी अशा जागा आहेत जिथे भाजपचे जे खासदार निवडून आणले, जे आणले गेले, फक्त एक हजार मतांच्या फरकानं. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात.
मग वंचित सम वंचित समजा तुमच्या सोबत असती तर काय काय फरक पडला असता?
ते तर मग अजून जागा वाढल्या असत्या ना. आता आता ज्या एकतीस जागा आहेत त्या पस्तीस झाल्या असत्या, बेस वाढला असता ना अजून.
हां हां
आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यात वंचितचाही फायदा झाला असता. पण वंचितनी काय राजकारण करावं या बाबतीमध्ये आम्हाला त्यांना सल्ला द्यायचे
मग प्रकाश आंबेडकर चुकले नाही, प्रकाश आंबेडकर चुकले असं म्हण म्हणता येईल तुम्हाला?
नाही. मला त्यांच्या राजकारणाबद्दल मला कुठलाही मतप्रदर्शन करायचं आहे नाही. ते चुकलेत किती बरोबर आहेत, त्यांनी काय केलं, त्यांनी काय करायला पाहिजे या बाबतीमध्ये जनतेनं ठरवलं होतं, जनतेनं ठरवलं होतं आणि जनता त्या पद्धतीनं जनतेनं व्यवहार केलेला आहे. कोणीही असा दावा करू नये की आंबेडकरी जनतेची या सगळ्या हे जे सगळे समूह आंबेडकरी जनतेचे आहेत त्यांच्या त्यांनी काय निर्णय घ्यावेत या बाबतीमध्ये आम्हालाच अधिकार आहेत आणि त्यांच्या मतां मतांच्यावरती आमचीच मक्तेदारी आहे किंवा आमचीच जागिरी आहे असं कोणी नाही बोलू शकत.
चला, खूप खूप धन्यवाद श्याम गायकवाड, प्रोग्रेसिव्ह फ्रंटचे मुख्य सम समन्वयक, त्यांची भूमिका मी जाणून घेतली. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.